बघा इथं आत्या आहे बघा आमची.
आता
ते काय करायला?
थिनिंग करायला लागलोय. काय तू व्हिडिओ करायला लागलाय?
बाई.
आता हे घड आहे का, हे फुगला की कसं आहे आता मनी जास्त होणार जोरात, असं घट्ट होणार. म्हणून गट्टा होऊ नये म्हणून ह्याचं वरच्या ह्या एक दोन तीन सोडायची, हे कट करायचं असं इथून इथून हे असं.
तर माझे नाव आहे आदर्श क्षीरसागर आणि ह्याचं नाव आहे तेज माने. तर आपण चाललोय आत्ता दादाच्या बागेत. तर चला जाऊया. तर बघा ह्यो ट्रॅक्टर आहे बघा. इकडे सरळ गेले की इथं पिंपळाचं झाड आहे. बाग किती मोठं आहे. तर आप सायकल आहे बघा आमच्या. तर चला आपण दादाकडे जाऊया. बघा तिथं दादा आहे. दादा आता ती कसलं तर काम करायला आहे. त्याला आता विचारायला जायचं. बघा येत आहे. दादा काय करायलायस?
मी थिनिंग करायला.
थिनिंग म्हणजे काय?
थिनिंग म्हणजे की द्राक्षाच्या घडाला हे असं करायचं असतं व्यवस्थित. हे बघा, ओके दाखवतो तुला, इकडून इकडून दाखव म्हणजे व्यवस्थित दिसते. ही घड आहे का नाही, ह्याच्यातलं असं मनी काढायचं असतं. ओके
ओके.
मनी काढून हे घड असा सुट्टा करायचा. सुट्टा का, कारण हे जर मनी फुगलं की हे असा गट्टा होऊ नये. गट्टा होऊ नये म्हणजे द्राक्षाला बरोबर काय होऊ नये म्हणून. हे बघ कसं व्यवस्थित झालंय. हे बघ, हे द्राक्षाचा घड हे पिकून मोठा होणार. मग ह्याच्यासाठी बरोबर ह्यातली मधली मधली आपण मनी काढली तर व्यवस्थित होणार. आता इथं बघ, धाव थांब, मी तुला आता धावतो. हे बघ इथं खाली, इथं हे समोर. आता हे घड आहे का, हे फुगला की कसं ह्यात आता मनी जास्त होणार जोरात, असं घट्ट होणार.
हो.
म्हणून गट्टा होऊ नये म्हणून ह्याचं वरच्या ह्या एक दोन तीन सोडायची, हे कट करायचं असं इथून इथून हे असं.
कट कट
हे असं कट केलं ना, ह्यातले मनी असं हे काढून टाकायचं, म्हणजे जेणेकरून ही जर उद्या फुगला तर ह्याच्यात काय होऊ नये म्हणून.
हा. हम्म.
ओके असं आता हे सुट्टा झाला बघ इथला, आणि एक मखनी मारायची. हा बघ हे घड कसा झाला एकदम सुटसुटीत आहे का.
हम्म.
तसंच आपण आता सगळंही करायचं. मग ह्याला म्हणायचं थिनिंग. हे थिनिंग असं व्यवस्थित केलं की हा घड मोठा झाला की असा गट्टी होत नाही ह्याच्यात. हे बघ इकडे दाखव व्यवस्थित, बघ किती मस्तपैकी असा आपला घड. हे बघ, हे बघ मी दाखवतो आता. इथं आहे, हे पूर्ण आहे बघ इथं आदू. हे घड मोठा झाला का नाही, मग हे व्यवस्थित आता हे गट्टा आहे, मग हे व्यवस्थित त्याचं थिनिंग करायचं. मग हे व्यवस्थित त्याचं थिनिंग केलं की हे घड मग असा सुटसुटीत दिसला पाहिजे. इथं पण आहे बघ, आता मी हे केलेलं आहे बघ, हे केलं आहे, इथं आहे, ह्या साईडला पण अजून भरपूर ठिकाणी थिनिंग केलंय, इथं पण केलंय, ह्या मागच्या साईडला पण आहे. असं सुटसुटीत घड झालं पाहिजे इथं असं, म्हणजे फुगून ह्याचंही व्यवस्थित होतंय.
चलो
तर चला तर आपण आपल्या आत्तीकडे जाऊया. इथं तेजस आपला रेड आहे.
चलो.
चला आपण जाऊया तिकडे आपल्या.
आतीला पण थोडे प्रश्न विचारूया आपण.
तिथं आहे बघा ती आई हसायला लागल्या. चला
बघू शकता आत्ती कुठे आहे? बघा तिकडे बसले. इथनं चल.
इकडे आहे,
होय तिकडं
चला तिकडे जाऊया. तर इथं पण खूप आहे बघा ती थिनिंग करायचं ती काकडी.
ते काका बघू शकता काही काम करत आहे. आपण त्यासनी थोडी काही माहिती विचारूया काय करायला लागले.
बघा इथं काका इथे. काका काय करायला लागलाय?
गर्लिंग चालू आहे.
ओके, पुढे जाऊया आपण.
करतो करतो
तर चला आपण तिकडे जाऊया.
हत्ती फड आहे बघा.
बघा इथं हत्ती
गॉगल बिगल घालून आल्या कोणते मग
व्हिडिओ करा आलो या, व्हिडिओ करा आले. बघा इथं हत्ती आहे बघा आमची. आता काय करायला?
थिनिंग करायला लागलोय. काय तू व्हिडिओ करायला लागलाय?
होय बघा हे गॉगल बिगल घाला लागले बघा इथं. इथं पण तसंच करायला लागलं.
आमच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, त्यामुळे आम्ही रात आंधळा आहे, त्यामुळे आम्ही गॉगल लागलाय.
इथं पण काकी तिने करायला आल्यात बघा. इथं सगळी बसलं बघा त्याने. इथं पण यांनी थकले त्यामुळे बसलेली.
हो का? अरे वा वा.
तर चला आपण दादाकडे जाऊया. प्यायचं मला सगळं दाखवलं आहे. इकडे एक आहे आपलं तेजस पण काही अं, शा- अं, जरा ही आहे या अभ्यासात आहे म्हणजे चांगला आहे या, पावडर बिवडर लावून आला या.
शाना नाही. ए हे बघा किती गोरा झालाय
असं दे जोरात आहे. तर आपण चाललोय आता. तुम्हाला दाखवलंय इथं पण अं, खूप चाललंय.
दादापाशी त्या पाईपात.
हो, इथं काका आपल्याला बोलवायला लागले ती माहिती माहिती द्यायला. तर तिकडे पण जाऊया.
हॅलो हॅलो.
काय इथं काका आहे ती. काय काका काय करायला लागलायस अजून?
ही गर्लिंग चालू आहे.
ते आणि काय असते?
यानं झाडाला माल फुगतो चांगला, शायनिंग ग्लेजिंग येतंय, वजन देतंय.
आणि उं-
ही
इथं पण बघू शकता
उंची पण वाढते नको का?
नाही नाही ही झाड फुगतंय,
फुगासाठी म्हणून ती बांधलेलं असते.
झाड फुगतंय, माल ही होती.
हे बघा हिचा ती आधार आहे. इथं पण आहे ती.
हम्म द्राक्षे चांगली होती, आज वजन देते झाडाला, पाच सहा किलो माल पडतोय.
बघा इथं काका आहे त्या.
आणि काय माहिती.
चला दादापाशी जाऊया.
इथं पण आहे. हा काका दादापाशी जातो. तर चल इथं सगळं गार, उन्हाळ्याचं तर गार नुसतं असते गारवा.
आम्ही दोघं चुलत भाऊ आहे.
इथं आलं तर चांगलं वाटतंय.
द्राक्ष पिकली की खायला या.
टेस्ट बघा कसली आहे.
तुम्हाला जर हे बाग आवडला असेल तर कमेंट करून सांगा, नक्की सांगा. तर आपण चला जाऊया आपल्या दादाकडं.
व्हिडिओला लाईक करा.
दादाकडं तिकडे
दादा कुठे गेला रे? ओ तिकडे,
पण दादाकडे जाऊया.
इथून जाऊया, इथून सर्व तिकडे.
बघू शकता ह्याच्या कडेला पण झुडपती नाहीत.
मला जरा ताण लागलेली आहे.
इथं बघू शकता, इथं इथं पण आहे. हे बघा इथं पण आहेत.
तर दादा चला आपण पुढे जाऊ.
कुठे गेलेलास?
आत्ती आत्ती जरा पावत.
बघू शकता दादाने कशी आपली टोपी अडकवली, डोक्यावर रुमाल तीन बांधला. ही बघा काम कसं करतोय.
बोल की काय म्हणालेस? आतीकडे गेलेलास? आती काय म्हणाली?
आती आती पण काम करायला, तिथले काका पण दाखवले.
हे बघ हे बघ, हे मी थिनिंग असं करायचं. ओके, दिसते का तुला व्यवस्थित?
होय,
शाल गेल नाही सच?
सकाळी शाळा होती, शनिवार आहे आज.
हम्म हे बघ एकदम सुटसुटीत असा झालेला हे घड. हे बघ कसा दिसतोय, एकदम मस्त असा.
पाणी आहे काय रे?
कुणाला पाणी प्याय पाहिजे असेल की तिथं.
चल पाणी पिऊया.
तर आपण पाणी प्यायला चालले. तर तुम्हाला विहीर पण आहे, मोठीची मोठी आहे, तुम्हाला दाखवतो.
चलो. तर तिथे पक्ष्यांची घरट पण चालू गेलेली, निम्म्या अर्धी म्हणजे बांधून ठेवलेले आहे.
तिथे किलबिलाट ते सगळ्यांचं होतं, हे तुम्हाला सांगितलं.
तर तिथे चालले.
तर मग हे तुम्हाला दाखवतो. तर बघा पिंपळ हे पिंपळात झाड आहे.
इथे खूप मोठा नाग आहे, नाग होता दादा.
हे बघा इथं पहिला बसायचं होतं बघा इथं.
बऱ्याच पूर्वीचं हे झाड आहे पिंपळाचं.
हे बघा केवढं मोठं आहे, असं वर गेलंय सगळं.
हे बघा.
तर आपण तुम्हाला विहीर दाखवायची होती.
चलो
तरी आमची सायकल बघा, म्हणजे तिची सायकल सायकल तर पाणी पाणी की थांबा ग बस ग बस.
केता मंदी का जरा अमेरली ते बघा पाणी कसं पडायला लागलं.
इथं तुम्हाला दाखवू शकता. हे बघू ट्रॅक्टरातनं ती काका आत्ता होतीच नाही, ते औषध मारायचं आलं. हे बघा पाणी कसं येतं बघा तुम्ही. आता काका ट्रॅक्टरमधनं औषध मला दाखवतो विहीर.
टाका चाललंय
इथं असं इकडनं असं एंट्री मारली की लगेच इकडे जायचं.
काकाला
ही रस्त्या इकडं बघा इथं काय काय सामान इथं टाकायचं. हे बघा तुम्ही हिर, हे बघा तुम्ही बघू शकता हे कसं आहे, हिरवगार इथं आहे. इथं बघा पक्ष्यांचं किलबिलाट, पक्ष्यांचं घरटं इथं आहे, सर्वच काय आहे तुम्ही बघू शकता.
इथे तर जास्त आहे.
इथं मग तुम्हाला ह्या बाजून दाखवतो.
तर मी आता दगड मारायला पाहिजे.
हे बघा. तर इथं तुम्ही बघू शकता कसलं आहे, हिरवगार आहे. तर पक्ष्यांचं घरटं कुठे आहे? पक्ष्यांचं घरटं कुठे आहे? इथं बघा. ए ग बस की. इथं बघू शकता तुम्ही कसलं झाड आलंय, तुम्ही बघू शकता इथं.
बघू शकता तुम्ही, ते गार आहे, झाड पण आहे.
ए जरा दाखवू की दादा दादा ए, दादा.
पण त्या काकाकडे जाय काकांकडे जायचं आहे. अं, त्याने औषध मारायचं आणि प्रश्न विचारायचा आपण. तर पण काका आहेत बघा त्या. इथं चालले सायकली जरा हे सायकल जरा ही आहे नाही आपण तरी पण कसा तर पर्याय काढायचा. सायकल जायना झाल्यावर जाते का नाही?
जास्त बस.
चला आपण चाललोय बघा. जायला झाले सायकल, पण राहणार डायरेक्ट सायकल घातल्या डायरेक्ट गजमाना.
जरा उतरतोस का?
आपण चाललोय बघा. आला आला थांबा. तिथं आपण त्या काकांकडे जायचं आहे, औषध कसं मारते ते बघायचं आहे. चला तर आपण मग जाऊया. काका बघा ते औषध टाकायला लागलेत बघा त्याच्यात. काका काय टाकायला लागलाय सा?
Calcium boron.
Calcium boron होय.
हम्म
Calcium boron.
आता रानात घालणार आहे सकाळी डायरेक्ट.
ट्रॅक्टर ट्रॅक्टरनं फवारणी करायची असते.
ते बेटा
तर डायरेक्ट आता इथं घालणार आहे बघा औषध मारायला.
बस जरा.
बघा इथं घालायला आले.
हॅलो.
तर तुम्ही बघू शकता या चहा गरमागरम आता आम्ही पिणार आहे. इथं बघा, इथं पण सगळे बसले, इथं काका ते बसले.
आता आणि मग आता द्यायचं आता आपण आता आता एक पलाट गेला, आता दोन पलाट आले ती.
इथं मेन म्हणजे आमचे मुख्याध्यापक काका आत्ती. हो का, इथं आयफोन आहे तिच्याकडे, नाद करू नका.
कोवळ्या झाडाचा शेंडा आला आणि ते हजार झाडाची वाढ झाली.
आणि बघा आम्ही गरीब माणसं चहा पितोय.
एक जाते आणि एक येते हो, असं आहे.
आता चहा पिऊन झाल्यानंतर जायचं घरला डायरेक्ट.
लॉटरी लागल्या काम आहे.
तर बाय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका.